जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत महिला आरक्षण संदर्भात फॉर्म भरण्यामध्ये अनेक मुलींना अडचणी येत आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण ज्यांना मिळालेलं नाही किंवा ज्यांना EWS certificate काढलं नाही त्यांनी आता फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे याबद्दल चर्चा करणार आहोत. आणि पोलीस भरतीचं मैदानी चाचणी एकंदरीत कधीपर्यंत होऊ शकतो, सुरुवात कधीपर्यंत होईल याबद्दल सुद्धा आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करण्यासाठी ठाणेमध्ये तुम्ही ऑफलाईन बॅच जॉईन करू शकतात, ज्याच्या माध्यमातून तुमची लेखी चाचणी आणि मैदानी चाचणीचं संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. जवळपास 4-4 तास लेक्चर चालू आहे, 2 टाइम ग्राउंड चालू आहे. जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची असेल आणि लवकरात लवकर पोलीस भरतीची तयारी करून घ्यायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती अवश्य संपर्क करा. तर पहा मित्रांनो, एक एक मुद्दा आपण क्लिअर करूया. पहिला मुद्दा घेऊया महिलांना आरक्षणासंदर्भात. कारण सुरुवातीला ज्या वेळेस कास्टवाला असेल किंवा ओपनच्या महिला असतील त्यांना महिला आरक्षणाचा दाखला मागला जात होता आणि एक टोकन नंबर वगैरे मागितला जात होतं, जावक क्रमांक मागितला जात होतं. पण आता त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, महिला जर तुम्ही महिला असाल फॉर्म भरताना काळजी घ्यायची आहे, तुम्ही महिला आरक्षणाचा 30% लाभ घेऊ इच्छिता का, होय किंवा नाही असा आपल्याला प्रश्न केलेला आहे. त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला फक्त होय म्हणून द्यायचं आहे. आणि ज्या कास्टवाल्या महिला असतील त्यांना ज्यावेळेस अगोदर त्यांनी फॉर्म भरायला घेतला असेल त्यावेळेस त्यांना म्हटलं जात होतं होय किंवा नाही करा. महिलांनी होय करायला गेलं तर जावक क्रमांक मागत होता आणि नाही करायला गेलं तर ते पुरुषांमध्ये चाललं जाईल. त्यासाठी जर तुमच्याकडून असं चुकीचं भरलं गेलं असेल तर तो फॉर्म कॅन्सल करून तुम्ही परत एकदा फॉर्म भरू शकता. लक्षात घ्या, थोडंसं नुकसान होईल पण तुमचा फॉर्म परफेक्टली भरला जाईल आणि तुम्हाला महिला आरक्षणाचाच लाभ घेता येईल, नाहीतर लाभ घेता येणार नाही. मेरिट खूप जास्त लागेल मुलांमध्ये, तुमचं नुकसान होईल. त्यामुळे त्या गोष्टीची काळजी घ्या. आणि कास्टवाल्या ज्या महिला असतील, परत एकदा सांगेल, जरी आत्ता सुद्धा तुम्ही फॉर्म भरताना जर जावक क्रमांक मागितला तर सरळ सरळ नॉन क्रिमिनल जे तुम्ही काढलेला आहे त्या नॉन क्रिमिनलचा जावक क्रमांक वगैरे तुम्हाला टाकून द्यायचा आहे, विषय क्लोज करायचा, बाकीचं काय टेन्शन नाही. आणि दुसरी गोष्ट, फॉर्म भरताना जर काही चुकीचं झालं असेल, नॉर्मली काही चूक झालं असेल तर घाबरून घ्यायचं जास्त आवश्यकता नाहीये. फॉर्म भरताना चुका या होत असतात, त्यामुळे तुमचा जरी फॉर्म चुकला असेल तरी पण त्याचा परिणाम काही वाईट होणार नाही, तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही, या गोष्टीचं लक्षात घ्या. ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्यावेळेस सगळं क्लिअर होऊन जाईल. आता फॉर्म भरताना नॉर्मल स्पेलिंग मिस्टेक, नावात मिस्टेक, ऍड्रेस मिस्टेक या गोष्टी चालतात, ते चाललं, काही प्रॉब्लेम नाही. फक्त महत्वाचं आहे तुम्ही कुठं फॉर्म भरताय या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची. ठीक आहे, पुढचा मुद्दा घेऊया आता मराठा आरक्षणासंदर्भात. बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या व्यक्तींचा मराठा कास्टवाले आहेत, जे जे विद्यार्थी मराठा कास्टवाले आहेत त्यांनी फॉर्म भरताना SEBC चा जो ऑप्शन आहे तो तुम्हाला निवडायचा आहे आणि त्यामध्ये तुम्ही लाभ घेऊ इच्छित का हा प्रश्न आला असेल तर होय करायचा आहे. आणि जावक क्रमांक आणि एक्सपायरी डेट जे काही ते मागतात ते टाकण्याची आता आवश्यकता नाहीये. ऑप्शन मध्ये फेरबदल करण्यात आलेला आहे. जरी तुमच्याकडे आता कास्ट सर्टिफिकेट नसेल, जरी तुमच्याकडे आता नॉन क्रिमिनल नसेल, तरी सुद्धा तुम्हाला SEBC मधून फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे घाबरायचं नाहीये. आता तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करू शकतात. मी सुरुवातीपासून बोलत आलेलो होतो की बाबा जे ओपन कास्टवाले आहेत, मराठा कास्टवाले आहेत, त्या व्यक्तीने वेट करायचा आहे. एक 20 तारीख 25 तारखेपर्यंत वेट करायचा आहे. नक्कीच त्या गोष्टीवरती सोल्युशन निघेल आणि ते सोल्युशन निघालेलं आहे. तुम्ही आता फॉर्म भरायला मोकळे झालेले आहात. ओके, आता पुढचा मुद्दा घेऊया मित्रांनो. सेम मुद्दा आहे तुमचं, पण जर नावात बिवात मिस्टेक झाली असेल तर तुम्ही ते करू शकतात. आता महत्वाचा असा आहे, काही मुलांनी EWS चा सर्टिफिकेट अगोदरच काढून ठेवला होता. त्यांचं म्हणणं असं आहे की सर आम्ही EWS मधून फॉर्म टाकू का? तर बघा, शक्यतो जर तुम्हाला मराठावाल्यांना जर मराठा आरक्षण दिलेलं आहे तर तुम्हाला EWS मधून फॉर्म टाकता येणार नाही, असं सरळ सरळ अट आहे. यामध्ये जर काही बदल झाला तर ते आपण सांगू शकत नाही, पण सरळ सरळ अट आहे की तुम्हाला टाकता येणार नाही. त्यामुळे तुमच्याकडे जर EWS असेल आणि आता जर तुम्हाला SEBC चा आरक्षण भेटत असेल तर तुम्हाला त्याच प्रवर्गामधून फॉर्म टाकावे लागणार आहे. आता EWS मध्ये कोण फॉर्म टाकू शकतो? जो अदर कास्टचा व्यक्ती आहे, जो अदर जातीतला व्यक्ती आहे, त्याच्यामध्ये मुस्लिम असू शकतात, त्याच्यामध्ये ब्राह्मण असू शकतात, हे जे यांना जे आरक्षण कोणत्याही प्रकारे मिळालेलं नाहीये अशा भरपूर जाती आपल्या राज्यामध्ये आहेत. त्यांचं जर उत्पन्न कमी असेल तर ते EWS मधून फॉर्म भरू शकतात. ही गोष्ट क्लिअर झाली. आता तिसरा महत्वाचा मुद्दा त्यावरती आपण चर्चा करणार आहोत, ती म्हणजे मैदानी चाचणी कधीपर्यंत सुरू होणार. बघा मित्रांनो, न्यूज मध्ये तुम्ही वाचला असेल, कालच न्यूज आलेली आहे की साधारणतः जून ते जुलैमध्ये मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. बरं का, आता सध्या आचारसंहिता चालू आहे, 1.5 महिना तर काहीच होणार नाही, तुम्हाला पण माहिती आहे. पण जे आतून प्रोसेस आहे ना मित्रांनो, ती चालू राहणार आहे. त्यामुळे पोलीस भरतीचं मैदानी चाचणी हे शक्यतोवर ऑगस्ट पासून सुरुवात होऊ शकते किंवा सप्टेंबर पासून सुरुवात होऊ शकते, म्हणजे ऑगस्टच्या पुढेच पकडून चाला. पण तुम्हाला तयारीतच राहायचंय. कधीही सुरुवात होऊ दे, कधीही काय होऊ दे, तुमचा ग्राउंड तुम्हाला परफेक्ट करून ठेवायचा आहे, तुमचा अभ्यास तुम्हाला परफेक्ट करून ठेवायचा आहे. कधी पण परीक्षा झाल्या तरी तुमचं काम झालं पाहिजे असा तुम्हाला प्लॅनिंग करून ठेवायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, अशी संधी तुम्हाला परत परत मिळणार नाहीये. राज्यातली आतापर्यंतची सर्वात मोठी पोलीस भरती चालू आहे आणि यामध्ये तुम्हाला परफेक्ट टाइम भेटणार आहे अभ्यासासाठी आणि प्रॅक्टिससाठी. त्यामुळे वेळ वाया न घालवता आपण पोलीस भरतीची संपूर्ण तयारी केली पाहिजे. आणि मित्रांनो, अजून जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर आज संध्याकाळी ठीक 7 वाजता आपण लाईव्ह येणार आहोत आणि लाईव्हच्या माध्यमातून तुमचे सर्वच प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. बाकी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.